होकार दिली आईने. ठीक आहे, तू काय करशील माझ्यासाठी? तर तो बोलला, तू सोनं माग, पैसे माग, प्रॉपर्टी माग, तुला काय हवंय, काय खायला आणून देऊ ते मी द्यायला तयार आहे. आई म्हणली, बाळा माझ्यासाठी तू काहीच करू नको, माझ्यासाठी फक्त मला तू एक दिवस दे. कसा द्यायचा? तर मी जिथं झोपते त्या खोलीमध्ये तू झोपायला ये. मुलगा म्हणला, हे तर काहीच नाहीये, मी लाखो रुपये तुझ्यावरती खर्च करायला तयार आहे आणि एक दिवस मी तुझ्या रूम मध्ये झोपायला निश्चित मला आवडेल. आणि मुलगा तयार झाला आणि आईच्या रूम मध्ये झोपायला गेला. आई थोडीशी म्हातारी होती, त्याला वाटलं आता एक दिवस काय आपण जाऊया, झोपूया आईच्या रूम मध्ये. त्यांनी बायको मुलांना सांगितलं की मी आज तुमच्याकडे झोपायला येत नाहीये, मी माझ्या आईच्या खोलीत जातोय. आणि आईच्या खोलीत गेल्याच्या नंतर आईने झोपले असताना मुलाला थोडीशी झोप लागत होती आणि हळूच मुलाला उठवलं आईनं. म्हणलं, अरे बाळा मला जरा तहान लागली, थोडस पाणी दे. तो नुकताच असं त्याला झोप लागत होती, तो उठला, पाण्याचा ग्लास घेऊन आला, आईच्या हातात दिला. आईने थोडस घोटभर पाणी पिलं, बाकीचं पाणी त्या बेडवरतीच सांडलं जिथं मुलगा झोपत होता तिथे. मुलाला जरा थोडस वाटलं वेगळंच. तो म्हणला, चला जाऊ दे, आईच्या हातातनं पडलाय. तो तसाच झोपला. आणखी थोडा वेळ गेला. थोड्या वेळाच्या नंतर आईने परत उठवलं, बाळा जरा उठतोस का? तो म्हणला, काय? मला जरा पाणी दे, थोडस उन्हाचे दिवस आहेत, मला तहान लागले आणि मला पाणी प्यायची इच्छा आहे. मुलाला वाटलं आत्ताच तर पाणी दिलं होतो, बर ठीक आहे, काय हरकत नाही, आजच्या दिवस तर आहे, चला. त्यांनी परत दुसरा ग्लास घेऊन आला. दुसरा ग्लास घेतल्याच्या नंतर परत आईने घोटभर पाणी पिलं आणि घोटभर पाणी पिऊन परत ते पाणी त्याच्या बेडवरती सांडलं जिथं ते मुलगा झोपणार होता. आता मात्र जरा मुलाला थोडस वेगळंच वाटलं, माझी आई काय बेकार आहे, मी जिथं झोपतो तिथं ग्लास मधलं पाणी टाकते. तरी म्हणलं आजच्या दिवस सहन करूया, एक तर दिवसाचा प्रश्न आहे. परत मुलगा झोपण्याचा प्रयत्न केला. आणखी थोड्या वेळाने आई उठली. आईने म्हटलं, बाळा मला जरा आणखी एक ग्लास पाणी आणून दे. आता मात्र याचा पारा फार चढलेला होता. पहिल्यांदा पाणी दिलो, दुसऱ्यांदा पाणी दिलो, परत तिसऱ्यांदा मागतेय. आणि आता मात्र तो रागवल्यामध्ये म्हणला, आई तुला मी आताच पाणी दिलं, तू असं का करतेस? नाही रे बाळा, माझं वय झालेलं आहे आणि मला तू परत एकदा दे. ते पाणी घेतलं आणि पाणी घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्या बेडवरती सांडलं. मग आता मात्र मुलगा फार बिचकला. म्हणलं, तुला मी पहिल्यांदा दिलं, तू परत पाणी सांडलंस, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, आता मला तुझ्या रूम मध्ये झोपायचं नाहीये, मी चाललो माझ्या खोलीत. त्यावेळेला मात्र आईने त्याच्या कानाखाली एक खाडकन लगावलं आणि त्याला सांगितलं, तू फक्त दोनदा तीनदा पाणी तुझ्या बेडवरती सांडलं तर तू आज माझी रूम सोडून जातोयस. जेव्हा तू लहान होतास ना बेटा, त्यावेळेला रात्रीतनं किती वेळेला सू करायचास, किती वेळेला शी करायचास, किती वेळा उलटी करायचास. तुला मी माझ्या कडेवरती झोपवलं, रात्र घेऊन फिरलं. जिथं तू आज झोपायला नको म्हणून रूम सोडून जातोयस, अशा ओल्या अंथरुणावरती मी झोपले आणि तुला कोरड्या अंथरुणावरती ठेवलं आणि तू आज या ठिकाणी लगेच निघून जातोयस रूमच्या बाहेर. तर सांगायचं तात्पर्य असं की आजपर्यंत जगातला असा कुठलाच पोरगा नाहीये की त्यांनी आईचं आणि वडिलांचं उपकार फेडतील असं कार्य करू शकेल, शक्य नाहीये. आईचे उपकार अनंत आहेत, तसंच वडिलांचे सुद्धा आहेत. या प्रसंगी फक्त मी एवढंच सांगू इच्छितो, भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करत असताना जिथं जिथं कार्यक्रम होतो तिथं आमचं कर्तव्य बनतं की आपण परिवाराशी कसे वागलो पाहिजे. मी तर असं म्हणेन, मीही भाग्यशाली नाहीये, मलाही आई नाहीये. ज्यांची ज्यांची आई जिवंत आहे, ज्यांची ज्यांची आई हयात आहे, त्यांनी एकदा आईच्या गळ्याला पडा, एकदा गळ्याला लावून घ्या, बापाच्या गळ्याला पडा. कारण आई आणि बाप एकदा गेल्याच्या नंतर कधीच मिळणार नाही. या प्रसंगी एवढंच सांगतो, माझे युवक मित्र आहेत, ज्यांच्या ज्यांच्या माता या ठिकाणी आहेत, मुली पण आहेत तिथं, आपल्या आईला खूप प्रेम करा, गळ्याला पडा, मिठी मारा. कारण जोपर्यंत हयात आहे तोपर्यंतच आपण आईला काहीतरी करू शकतो. आणि एकदा आई गेल्याच्या नंतर कुणीच काहीच करू शकत नाही. किती पूजा घाला, किती संबंधी बांधा, कितीही गोड जेवण द्या, किती लोकांना बोलवा, नो यूज. म्हणून जिवंत माता पित्यांची सेवा करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून मी आपला खूप वेळ घेतला, आपण शांतपणे ऐकलं. माझ्या माता भगिनी आहेत, माझी आई पण दिसते मला याच्यामध्येच कुठंतरी, कारण थोडासा मी भावूक होतोय. माझी आज ऐपत आहे, परिस्थिती आहे, पण आई नाही. एक काळ असा होता की आम्ही फार प्रचंड गरिबी काढली, तेव्हा आईला काहीतरी करण्याच्या भरपूर इच्छा होत्या, पण काहीच करू शकलो नाही. आज काही करू शकतो पण आई नाही. म्हणून जिथं चणे आहेत तिथं दात नाही आहेत आणि दात आहेत तिथं चणे नाही आहेत. म्हणून माझ्या सर्वांना एवढीच विनंती करेन की आपण आपल्या आईवडिलांची खूप सेवा करूया. इथंच बौद्ध आहेत, इथंच बाबासाहेब आहेत, इथंच धम्म आहे, सगळ्या गोष्टी इथंच आहेत. पुन्हा कितीही करण्याच्या गोष्टी झाल्या तरी काही करू शकत नाहीये. इतकंच या प्रसंगी मी आपल्या समोर बोलतो. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्या माता भगिनीचे आभार मानतो. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम झाला की आम्हाला कोणीतरी सांगतंय दोनच मिनिटात उरका.